निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेरमधून मोठी अपडेट समोर येते. बाळासाहेब थोरात हे 1275 मतांनी पिछाडीवर पडलेत. संगमनेरमधून अतिशय धक्कादायक निकाल समोर येतोय. 1275 मतांनी सध्या अमोल खताळ आघाडीवर आहेत. अमोल खताळांनी चांगली फाईट या ठिकाणी बाळासाहेब थोरात यांना दिलेली दिसून येते. विखे पाटील यांनी या तालुक्यात, या मतदारसंघात विक्रमी सभा घेतल्या होत्या आणि विक्रमी गर्दी या ठिकाणी या सभेंना झाली होती. याच वेळी संगमनेरमधून मोठा धक्कादायक निकाल समोर येईल असं वाटत होतं. बघत रहा Rajsatta News.
25 वर्षाची अखंड विश्वसनीय परंपरा असलेला रांधवण बंधू यांचा टाकळी ढोकेश्वरचा सुप्रसिद्ध वडापाव शाखा क्रमांक 2 साकूरमध्ये लवकरच आपल्या सेवेत. चव चाखा, मन जिंका, ताज्या आणि स्वादिष्ट वडापावचा आनंद लवकरच साकूरमध्ये उपलब्ध होणार आहे. आमचं वचन, दर्जा, स्वच्छता आणि अतूट चव.